jay bhim सगळ्यांना. खूप दिवसापासून आपले ब्लॉग आले नव्हते, तर चला ब्लॉग बनवतोय आता आम्ही. तर बघू शकता, तुमच्यासाठी खास असा ब्लॉग घेऊन आलोय आम्ही. एंड पर्यंत नक्की बघा, तुम्हाला थंबनेलवरतून कळालंच असेल.
हा,
तर बोला.
पुन्हा एकदा कुसुम युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आपण आलेलो बदलापूरला रमेशवाडीमध्ये. आणि कुठे आलोय, काय आलोय, चला तर दाखवूया. चला तर मला शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा.
तर हे बघा, श्री वामन काय बाबा म्हात्रे नगर.
तर तर हे बघा, वामन म्हात्रे नगराध्यक्ष यांच्या प्रयत्नातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुळगाव बदलापूर नगर परिषद भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्ट गॅलरीमध्ये आपण आलेलो आहोत. आणि आपण प्रत्येक सेपरेट व्हिजिट द्यायला आलेलो आर्ट गॅलरीमध्ये. आता तुम्हाला आपण दाखवू काय काय आहे, काय काय नाही गॅलरीमध्ये.
हम्म तर हे बघा, मस्त असं गार्डन पण आहे.
चला,
हे बघा, हे बघा, असं बसण्यासाठी पण केलेलं आहे. नंतर दाखवू. चला आता आतमध्ये जाऊया आपण.
चला
हे बघा, मस्तपैकी चौदा तडे.
आणि इथे मस्त
हे बघा, चौदा तडे.
सुंदर दरवाजा बदलाव
परत छत्रपती शिवाजी, परत हे बघा <clears throat> Shivaji Maharaj, Chhatrapati Shivaji Maharaj.
शिवाजी महाराज.
हे बघा, आता जाऊया आपण परत आतमध्ये.
दृढ़तापूर्वक लग रहा है,
आणि हे बघा, इथे मस्त हॉल पण आहे डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हम्म हे बघा, स्टेज आहे हा मस्तपैकी इथं.
एक पहरेदार की तरह, एक द्वारपाल की तरह,
चल
एक सजग,
होय,
हे बघा, किती ओपन स्पेस आहे मोठा. हे बघा, असं मस्तपैकी गार्डन आहे. ही एंट्री इथून. आणि हे बघा, मस्तपैकी इथं बसण्यासाठी टेबल वगैरे टाकले. हे बघा, किती मोठी जागा आहे. हे बघा, इथं उपोषणाचा कार्यक्रम चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही एंट्री भेटणार नाहीये. तर आपण नेक्स्ट टाइम येऊ आणि व्हिजिट करू इथं.
हे बघा, इथे बघा, हे असं दाखव ना थोडंसं.
हे बघा, मस्तपैकी. हे बघा, आपली माता नाही, हे आहे त्या भीमाई, माता भीमाई, परत सुभेदार रामजी आंबेडकर, त्याच्या पुढे परत हे डॉक्टर बाबासाहेब.
माता रमाई कोण आहे? माता भीमाई आणि सुभेदार रामजी आंबेडकर.
आणि हे सहा डिसेंबर झालेली बाबासाहेबांबरोबर घटना.
आणि समोरचं असं झूम करून दाखव ना.
एक एक सांस पर पहरा लगा रहे,
आणि हे बघा, अशी आर्ट गॅलरी आहे.
ही बघा, अशी आर्ट गॅलरी आहे. आणि इथं
दोन्ही बाजूला चलचित्र आहे.
चलचित्र आहे, परत उपोषण चालू आहे इथं.
एक एक सांस की पहरेदारी होती रहे।
काय बोलतात, मॅरिटेशन.
हम्म.
हे बघा, तर आपण आतमध्ये जाऊ नाही शकत.
तो सजग।
येऊया कधीतरी व्हिजिट द्यायला. चला तर मग. हे बघा, बाबासाहेबांचा संविधान घेऊन फोटो पण आहे
हे बघा बापू, हे बघा संविधान घेऊन मस्त त्यांनी स्कॅच काढले, स्केच काढलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आपले तथागत भगवान गौतम बुद्ध विपसना करताना, पिंपळाच्या
दीक्षा घेताना.
झाडाच्या खाली बसलेले आहे.
झाडाखाली मेडिटेशन करताना
पिंपळाच्या झाडाच्या खाली बसलेले आहे गौतम बुद्ध.
आणि हे संविधान
हे हे बाबासाहेबांचं संविधान.
संविधान जेव्हा पूर्ण तयार झाले त्यावेळेला संविधान देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर तळाचा सत्याग्रह केला होता बाबासाहेबांनी वीस मार्चला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
त्याचा आहे छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती.
काय बोले, छत्रपती शिवाजी महाराज. परत पुढे आहे पण खूप मेडिटेशन चालू आहे.
आणि असा परिसर आहे खूप छान,
शिवाजी महाराज.
इथं वाटतं कार्यक्रम संपला आहे, वंदना वगैरे घेता येते. हे बघा. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये, कुठले कुठले चलचित्र आहेत बाबासाहेबांवर आधारित ते बघूया. चला या.
खूप छान मस्त आहे. संसद समिती अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू भारतीय राजांचा अंतिम निषेध तयार करताना एकोणीसशे पन्नास. कर्मवीर भाऊराव पाटील
चैन नाही लावली बाळ.
फर्स्ट टाइम कायदा मंत्री होते सव्वीस नोव्हेंबरला.
बोला ना तुम्ही प्रत्येक फोटो जवळ जाऊन.
फर्स्ट टाइम कायदा मंत्री सव्वीस नोव्हेंबरला. नंतर इथं बघू शकता तुम्ही विद्यापीठाने मानवी पद बहाल केले, मानस पदवी बहाल केली एकोणीसशे बावन्न रोजी. खूप छान.
कामगार मंत्री ए सोना सरक.
खान काम
हे बघा,
ते लोक येतील आपल्याला फक्त गॅलरी दाखवा. उदाहरण जेव्हा बाबासाहेबांनी पाण्यासाठी सत्याग्रह केला वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी, पाणी पिण्याचा सत्याग्रह. खूप छान.
आणि हे आपले बाबा डॉक्टर बाबासाहेब सहा डिसेंबर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बाबासाहेबांचे जे निधन झालं, काळा दिवस, आयुष्यातील सर्वात काळा दिवस.
सहा डिसेंबर.
साहेबांचे वडील सुभेदार रामजी मालोजी सप्पाळ,
आणि माता माता रमाई, भीमाई,
हम्म माता भीमाई सोबत.
बाबासाहेबांचे आई वडील सुभेदार रामजी आणि
नंतर बाबासाहेबांचा दुर्मिळ फोटो आहे हा,
दुर्मिळ फोटो.
एकोणीसशे अठरा साली.
बोला.
दुसऱ्या वाईफ आहेत माता रमाई आणि अठ्ठावीस वर्षे त्यांच्यासोबत होते. भीमराव आंबेडकर, रमाई संबत हे पहिल्या पत्नी होत्या सॉरी. राजगृह, दादरला जे आपलं राजगृह आहे तिथं त्या कुटुंबासोबत फोटो. डावीकडून मुलगा यशवंत, हा का हा पत्नी रमाई बरोबर, वहिनी लक्ष्मीबाई आणि मुकुंदराव. खूप छान मस्त बनवले.
हम्म.
जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये अमेरिकामध्ये विद्यार्थी होते तेव्हाचा फोटो आहे. आणि या बघा, या चुकीत आपण मगाशी बोललो, या दुसऱ्या पत्नी आहेत बाबासाहेबांच्या. जेव्हा माता रमाईचं निधन झालं त्याच्यानंतर त्यांनी यांच्यावर विवाह केला.
हम्म.
खूप छान मस्त. नाशिक येथे समर्थ अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
<laughs> डिग्री आहेत हा या.
एवढं कोणी घेतलं पण नसेल आयुष्यात.
बापरे.
एलिमेंटरी मॅट्रिक्युलेशन इंटर इंग्लिश.
हम्म.
पहिले मंत्रिमंडळ होते, त्याच्यात बाबासाहेब कायदा मंत्री होते पहिले भारताचे. त्याच्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल, आंबेडकर, मौलाना आझाद, श्याम मुखर्जी, जगजीवन, अमृतसर, किरवाई, बापरे, बलदेव सिंग सगळे होते. इथून दाखवलं ना. आणि हे बघा, खूप छान समोर बाबासाहेबांची भगवंताची प्रतिमा आणि भगवंतांची मूर्ती स्थापना केलेली आहे.
हम्म.
खूप छान मस्त. अशा आपले दादा हे इथे राहतात, आम्ही त्यांच्याकडे आलो.
दादांना बघितलंच असेल तुम्ही सगळ्यांनी. <laughs> हा.
लाईव्हला पण असतात आपल्या. तर खूप छान हे पण आले, इथेच राहतात गॅलरीच्या इथे. आणि अशी गॅलरी आपली गॅलरी बदलापूर वेस्टला रमेश पेठेमध्ये, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान आहे त्याच्यामध्येच आहे. तर नक्की सगळ्यांनी या, व्हिजिट द्या. खूप छान आर्ट गॅलरी बनवलेली आहे वामनदादा म्हात्रे यांच्या याच्यातून ना, सौजन्याने त्यांनी अशी गॅलरी बनवली. चौदा एप्रिलला उद्घाटन झालं दोन हजार चोवीसला. तुम्ही या, व्हिजिट द्या, तुम्हालाही आवडेल.
आपला छोटासा व्हिडिओ होता तो तुम्ही भरपूर आहे. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा. अजिबात विसरू नका.
अजिबात विसरू नका. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकर.
Bye bye.